एक जरा वेगळी बातमी बघूयात. पोटाची खळगी भरण्यासाठी प्रत्येकच जण धडपड करत असतो. उतारवयात जर कोणाचा आधार नसेल तर मात्र माणसाचे मोठं आबाळ होते. kolhapur च्या मुरगुडमधली एक आजी स्वतःच्या हिमतीवर आयुष्य जगतेय. तिला ना कोणाचा आधार आहे ना कोणाच्या आधाराची अपेक्षा. पाहूयात kolhapur च्या kamala aajiची ही कहाणी.
kolhapur च्या मुरगुडमध्ये राहणाऱ्या या आहेत कमळाबाई डवरी. तालुक्यात kamala aaji म्हणूनच त्यांना ओळखलं जातं. kamala aajiला आपलं म्हणावं असं कोणीही नाही. मुरगुडमध्ये एका छोट्या भाड्याच्या घरात त्या गेल्या अनेक वर्षांपासून राहत आहेत. वर्षभर छोटी मोठी कामं करून ही आजी आपला उदरनिर्वाह करते. kamala aaji पावसाळ्यात छत्र्या दुरुस्त करण्याचं काम करते. त्यातून मिळणाऱ्या पैशांवर ती आपल्या जीवनाचा गाडा ढकलतीये.
छत्री 40 वर्ष झाली मी करतेले. परत त्यात धंदा माझा छत्रीचा आहे. त्यात मुलगा त्यात वारलेला आहे, त्यात मालिक वारलेला आहे. हे धंदा माझं पोट केल्याशी पोट भरत नाही. माझं वय 75 आहे. पोटासाठी धंदा चालू आहे माझा.
kamala aaji गेल्या 40 वर्षांपासून छत्र्या दुरुस्त करण्याचं काम करतेय. 2 ते 3 तालुक्यातल्या 5 ते 6 आठवडी बाजारांमध्ये kamala aaji छत्र्या दुरुस्तीचं दुकान थाटते.
मी गेली 1992 पासून गारगोटीच्या बाजारला येतो. माझ्याबरोबर ही 92 पासून कमळाबाई डवर, तिचं गाव मुरगुड आहे. ती छत्र्या रिपेरीचं काम करायचं म्हणून ती प्रत्येक बुधवारी माझ्याबरोबर असते. तिच्या पाठीमागं कोणी नाही, मिळकतीचा कुठलाही व्यवसाय तयार नाही. स्वतःचं पोट भरण्यासाठी काम ती आपली छत्र्या रिपेरीचं करते. मला तिचा सार्थ अभिमान आहे.
हिला मुलं बाळ काही नाही आहेत, तरी हिचा उदरनिर्वाह पुढचा चालवण्यासाठी शासनानं काहीतरी हिची दखल घेऊन हिला काही ना काही मानधन स्वरूपात तिला मिळावं अशी आमची विनंती आहे.
अनेक वर्ष भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या kamala aajiला बेघर योजनेत पाठपुरावा करूनही घर न मिळणं हे दुर्दैवच आहे. मला कुणाचा आधार नाही, कसं जगायचं असं म्हणत रडत बसण्यापेक्षा kamala aaji हिमतीवर स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. तिला ना कुणाच्या मदतीची अपेक्षा आहे ना कुणाच्या दयेची. Niranjan Patil, ibnlokmat, Radhanagari.